चालू करा. भक्ती विनायक गुरव, उंदरवाडी, बेलजाई महिला भजनी मंडळ, उंदरवाडी. तुला साद आली तुझ्या लेकराची, अलंकापुरी आज भारावली. तुझा वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्याविनेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
विठ्ठल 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 हो.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाम ओटी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
विठ्ठल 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 हो.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसारा. टाळ घोषातुनी साद येऊ दे तुझी, धावते वैष्णवाला दिशाळा. दाटला मेघ तुझा गळा, मस्तकी चंदनाचा टिळा. लेऊनी तुळशी माळा गळाया, पावसी वाट द्याया खुळा. आज हरपल देह भान, जीव झाला पुरावावया. पाहतालो तुझ्या लोचनात, भोळ्या भाव एकरा चालळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाम ओटी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
विठ्ठल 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 हो.
चालला गजर जाहलो कबीर, लागली तळमळ सारा. पण कृपाळले गल्लीत दापाईत पांडुरंगाला. हे दिला कळस तो दिला कळस, घाली तो चंद्रभागेशी. संगवही दिसे पंढरी द्यास मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जनांचा दाता. हे कुशीत घ्या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माता. माऊली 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 माऊली.
छान.